कोथिंबीरीला योग्य दर न मिळाल्याने निवघा येथील शेतकऱ्याने 2 एकर कोथिंबीर शेतात चारायला सोडली जनावरे. मुदखेड तालुक्यातील निवघा येथील शेतकरी प्रभाकर गोविंद उलवाड यांनी शेतामध्ये कोथिंबीरीची लागवड केली आहे. मात्र कोथिंबीरला सध्या बाजारपेठेत योग्य भाव मिळत नसल्याने आणि लागवड खर्च देखील निघत नसल्याने या शेतकऱ्याने 1.5 एकर क्षेत्रातील कोथिंबीर पिकात आपली पाळीव जनावरे चारायला सोडली आहे. प्रभाकर उलवाड यांना कोथिंबीर लागवडीसाठी प्रति एकर 40,000 रुपये खर्च आला आहे. मात्र आता हाताशी आलेल्या कोथिंबीरीला बाजारपेठेत भाव मिळत नसल्याने ते ती कोथिंबीर शेतात त्यांनी आपल्या गाई म्हैसला चारायला सोडले आहे. कोथिंबीरीला योग्य भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्याने व्यक्त केली.
तुम्ही किती एकरमध्ये कोथिंबीर लागवड केली आणि या कोथिंबीरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला फायदा होतो?
मी प्रभाकर गोविंदराव उलवाड, निवघा इथून शेतकरी बोलतो, तालुका मुदखेड. मी 1.5 एकरमध्ये शेती लागवड केली आहे कोथिंबीर. तर आमचा खर्च इथं कमीत कमी 30-40 हजार रुपये खर्च झालेला आहे 1.5 एकरला. आणि आता आम्हाला ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. बाजारात भाव नाही, कुठंच भाव नाही. आमच्या मुदखेड तालुक्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना कोथिंबीरची लागवड केलेली आहे. मात्र भाव नाही, त्यामुळं आता ढोरं चारवायची वेळ आलेली आहे. तरी वैतागून गेलेला आहे. कोण्या इतर पिकालासुद्धा भाव बरोबर हमी भाव नाही आणि त्यामुळं परेशानीत आहे शेतकरी, कर्जबाजारी होऊन चाललेला आहे.
बरं, या 1.5 एकरमध्ये कोथिंबीर पिकल्याने भाव लागल्याने किती होत होते अंदाजे उत्पन्न?
1-2 लाख रुपये होत होती.
2-3 लाख रुपये.
हो, 2 लाख.
आता काय परिस्थिती आहे कशी?
आता कोणी विचारायच तयार नाही ना. बाजारामध्ये गेलं तरी कोणी भाराही घेणं आले 5 रुपयाला. पीक म्हणून सनी घेतलो मी, याच्यात काही 4 पैसे उरतील म्हणून. मोठं पीक घेतलं तरी त्याच्यातही तशीच नुकसान व्हायली. गेल्या वर्षी केळीची तशीच नुकसान झालेली आहे. तर परेशानीत हो मी. पिकामध्ये काही फायदा होणार आला, वाऱ्या वादळानं नुकसान व्हायला म्हणून शेतकरी छोट्या पिकाकडे आला. तरी छोट्या पिकात बी असंच व्हायला. टमाटर गेलं, 2-3 वेळेस टमाटर लावून बघलो, टमाट्याला एकदाही भाव लागला नाही, रोगानं गेलं.
तुमच्या कोथिंबीरमध्ये ढोरच दिसाले तर सारवले, काय कारण काय?
आता भावच नाही, काय करावं त्याला. आता कुठे नेलं तरी त्याचा न्यायचाच खर्च निघणं आला.
आता याला काय करणार?
याला आता काय करावं, आता ढोरं चारवायचे आणि वकरून टाकून सोडून द्यायचं. आणि आमच्या पिकाला हमी भाव द्यावे अशी विनंती करतो.
Loknayak news.